फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. विशालपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात सर्व काही सुबत्तेमध्ये चालू होते. कुणालाच कसलीच अडचण नव्हती. फक्त एकाच गोष्टीची भीती होती, ती म्हणजे त्या गावात एका शेतात असणारा एक काळा सर्प. शेतात एका खूप मोठ्या झाडाखाली असलेल्या बिळात एक काळा सर्प राहत होता. ते झाड शेताच्या एका कोपऱ्यात होतं. त्या ठिकाणी कुणीही गेलं तर तो सर्प त्याला चावत असे. तो सर्प इतका विषारी होता की त्या व्यक्तीचा तात्काळ मृत्यू होत असे. त्या सर्पाच्या भीतीमुळं गावातल्या लोकांनी त्या बाजूला जाणं सोडून दिलं होतं. गावातील काही गुराखी मुलं जेव्हा आपल्या गायींना चरण्यासाठी जंगलात जात असत तेव्हा ते झाड रस्त्याला लागत असे. गुराखी मुलं नेहमी लक्ष देऊन पायवाटेनं चालत असत. चुकून कधी त्या झाडाजवळ जात नसत. पण एवढी काळजी घेऊनही कुणी ना कुणी त्या झाडाजवळ जात असे आणि त्या सर्पाचं शिकार होत असे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक साधू महात्मा गावामध्ये आले. ते त्याच रस्त्याने जात होते ज्या रस्त्यावरनं ती गुराखी मुलं जात असत. योगायोग असा की त्याच वेळी ती गुराखी मुलं जंगलातून परत येत होती. साधू महाराज ध्यानस्थ बसण्यासाठी एक शांत जागा शोधत होते. त्या ठिकाणी बसून त्यांना देवाचं नामस्मरण करायचं होतं. त्याच वेळी त्या साधू महाराजांची नजर त्या झाडावरती पडली जिथे तो काळा सर्प राहत होता. साधू महाराजांनी त्या गुराखी माणसाला विचारलं, हे शेत कुणाचं आहे? देवाचे नामस्मरण करण्यासाठी मला या झाडाखाली बसायचं आहे. या शेताचा मालक माझ्यावर नाराज तर होणार नाही ना? तेव्हा मुलगा म्हणाला, शेताचा मालक काही बोलणार नाही, पण तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका. तिथे एक विषारी सर्प राहतो. तो अत्यंत रागीट आहे. जर तुम्ही तिथे गेलात तर तो तुम्हाला चावू शकतो. तेव्हा साधू महाराज म्हणाले, बरं, काही हरकत नाही, मी तिथे जाऊन ध्यान करेन. असं म्हणून साधू महाराज त्या झाडाच्या दिशेने निघाले. त्यांच्यामधला एक मुलगा म्हणाला, चला चला, आता हे बाबा काही वाचणार नाहीत. असं म्हणून सगळी मुलं आपापल्या घरी निघून गेली. इकडे साधू महाराज त्या सर्पाच्या बिराजवळ पोहोचले की तेवढ्यात तो सर्प खूप चपळतेनं बाहेर आला. आपला फणा काढून फुसफुसू लागला. साधू महाराजांनी पटकन काहीतरी मंत्र म्हटला आणि पुढच्या क्षणी तो विषारी सर्प आपले डोके खाली करू लागला.
तो अर्धबेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. साधू महात्मा सर्पाला म्हणाले, हे बघ, मी देवाचं स्मरण करणार आहे, तू माझ्या तपस्येमध्ये विघ्न आणू नकोस. असं म्हणून साधू महाराज आपल्या तपस्येमध्ये लीन झाले आणि सर्प तिथेच पडून राहिला. हळूहळू मंत्र उच्चार करत साधू महात्म्यांनी आपले डोळे बंद केले. त्यांचा जगाशी संपर्क तुटला आणि सरळ ते देवाशी एकरूप झाले होते. कितीतरी तासांनंतर जेव्हा साधू महाराजांनी आपले डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की तो विषारी सर्प तिथेच जमिनीवर अर्धबेशुद्ध अवस्थेमध्ये पडला होता. साधू महाराज हसून त्या सर्पाला म्हणाले, तू अजून इथेच आहेस? तेव्हा तो सर्प म्हणाला, हो महाराज. तेव्हा ते साधू महाराज म्हणाले, तू स्वतःला सुधारत का नाहीस? तुला माहीत आहे ना तुझ्या विषामुळे कितीतरी लोकांचा मृत्यू झाला आहे. साधू महाराज म्हणाले. तेव्हा विनम्रतेने तो सर्प म्हणाला, महाराज, मला स्वतःला बदलायचं आहे, पण मी काय करू, मला सवय लागली आहे. तेव्हा साधू महाराज म्हणाले, मी तुला एक मंत्र देतो, त्यामुळे तुझ्या स्वभावामध्ये बदल होईल. तेव्हा सर्प म्हणाला, ठीक आहे महाराज. साधू महाराजांनी त्या सर्पाला एक मंत्र शिकवला आणि म्हणाले, मी एका वर्षानंतर परत येईन, या मंत्राचा जप करणं बंद करू नकोस. असं म्हणून साधू महाराज परत निघून गेले. जेव्हा ते परत जात होते तेव्हा रस्त्यात त्यांना गुराखी मुलं भेटली. साधू महाराजांना जिवंत पाहून मुलांनी आश्चर्यचकित होऊन विचारलं, महाराज, त्या काळ्या सर्पानं तुम्हाला काहीच केलं नाही? गुराखी मुलं आश्चर्यचकित होऊन साधू महाराजांकडे पाहत होती. तेव्हा साधू महाराज म्हणाले, नाही, त्याने मला काहीच केलं नाही आणि आता तो एक चांगला सर्प बनला आहे. आता तो कुणाला काहीच करणार नाही. असं बोलून महात्मा पुढे निघून गेले. त्यांचं हे बोलणं ऐकून सगळी मुलं चकित झाली. त्यांचा विश्वास बसत नव्हता की साधू महाराज जे काही बोलत आहेत ते खरं आहे का. पण साधू महाराजांना जिवंत पाहून त्यांना विश्वास ठेवावाच लागला. मग ही गोष्ट लवकरच गावात पसरली की झाडाखालील तो काळा सर्प नम्र स्वभावाचा झाला आहे. एके दिवशी एक गुराखी मुलगा चुकून त्या काळ्या सर्पाच्या बिळाजवळ गेला. तो त्या सर्पाच्या इतक्या जवळ गेला तरी तो सर्प त्याला केव्हाही चावला असता आणि त्याचा मृत्यू झाला असता. पण सर्पानं त्या मुलाला काहीही केलं नाही. तो परत त्याच्या बिळाजवळ निघून गेला.
हे सगळं आपल्या डोळ्यांनी पाहिल्यावरती लोकांनी विश्वास ठेवला. जसे जसे दिवस जाऊ लागले तसे तसे गावातल्या लोकांनी पाहिलं की सर्पाचा स्वभाव खूप नम्र झाला आहे. आता तो कुणाला चावत नाही. सर्प पण आरामात आपलं जीवन जगत होता. आता तो गवत, फुलं, फळं खाऊन आपलं पोट भरत होता. आता त्यानं प्राण्यांचं भक्षण करणंही पूर्णपणे सोडून दिलं होतं. पण जसा जसा तो सर्प नम्र स्वभावाचा झाला त्याच्या अडचणी वाढू लागल्या. आता जेव्हा पण ती गुराखी मुलं त्या झाडाजवळून जात तेव्हा त्या विषारी सर्पाला दगड मारल्याशिवाय राहत नव्हते. पण तो सर्प याकडे लक्ष देत नव्हता. कधी एखादा दगड त्याच्या पाठीवरती लागत होता, त्यामुळे त्याच्या शरीरातून रक्त वाहत होते. पण त्या साधू महात्म्यांनी दिलेल्या मंत्राच्या प्रभावामुळे त्याचं हृदय एवढं कोमल आणि सहनशील झालं होतं की तो कुणाला काहीच करत नव्हता आणि नाही कधी क्रोध करत होता. पण मनुष्य ज्या पण गोष्टीला घाबरतो त्याचं नावसुद्धा घेणं पसंत करत नाही आणि ज्या गोष्टीला घाबरत नाही त्याचं जगणं तो मुश्किल करून सोडतो. मनुष्य आपल्यापेक्षा बलवान व्यक्तींसमोर गुडघे टेकतो, पण जर त्याच्यासमोर एखादा चांगला आणि प्रेमळ स्वभावाचा कोण असेल तर तो त्याच्यावरती अन्याय करत राहतो. जर एखाद्या व्यक्तीला स्वतःला बदलायचं असेल तर तो त्याला बदलू देत नाही. तो त्याला एवढा विवश करतो की तो आपल्या पूर्वस्थितीमध्ये येतो. पण जो मनुष्य स्वभावाने आणि निश्चयाने दृढ असतो तो मरेपर्यंत आपल्या निर्णयावरती ठाम असतात. त्यांच्यावर कुणाचा परिणाम होत नाही. त्या सर्पाला ही साधूच्या मंत्रानं दृढ बनवलं होतं. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी गुराखी मुलं जंगलातून परत येत होती. त्यावेळी त्यांची नजर त्या काळ्या सर्पावर पडली. त्या मुलांनी त्या सर्पाला दगड मारण्यास सुरुवात केली. सर्प मार खात होता, पण त्यानं काहीच केलं नाही. तेव्हा एका मुलाने विचार केला की हा सर्प आता काहीच करणार नाही. तेव्हा त्यानं त्याचं शेपूट पकडलं आणि त्याला हवेमध्ये गोल गोल फिरवू लागला. दुसरा मुलगा हे पाहून मोठमोठ्यानं हसू लागला. काही वेळ त्याने त्या सर्पाला हवेत फिरवल्यानंतर त्या मुलानं त्या सर्पाचं शेपूट सोडून दिलं आणि सर्प हवेमधून लांब एका दगडावर जाऊन पडला. त्यामुळे तो अर्धमेला झाला. गुराखी मुलं हसत तिथून निघून गेली. काही वेळानं सर्पाला शुद्ध आली. तो सरपटत सरपटत आपल्या बिळामध्ये गेला आणि त्यानंतर कुणीच त्या सापाला बिळामध्ये येता आणि जाताना पाहिलं नाही.
एका वर्षानंतर जेव्हा साधू महाराज आले, साधू महाराज विषारी सर्पाच्या बिळाजवळ गेले आणि त्याला आवाज देऊ लागले, मी आलो आहे. साधू महाराजांनी कितीतरी वेळ आवाज दिला, तरीही तो सर्प बाहेर आला नाही. तेव्हा साधू महात्म्यांनी आपल्या तपोबलावरती सर्पाची परिस्थिती जाणून घेतली आणि ते पाहून ते उदास झाले की विषारी सर्प त्याच्या बिळामध्ये मृतावस्थेमध्ये पडलेला आहे. साधू महाराजांनी परत एकदा आपल्या तपोबलावरती त्याच्या मृत्यूचं कारण माहीत करून घेण्याचा प्रयत्न केला. कारण माहीत होताच ते रडू लागले. ते विचार करू लागले की आजपर्यंत मी कोणतंच पाप केलं नाही, पण आज माझ्याकडून हे कसलं पाप झालं? मी स्वतःही सांगू शकत नाही की हे पाप आहे की पुण्य. मनुष्य जे काही करतो त्याला अवश्य माहीत असतं की तो पाप करत आहे की पुण्य. पण कधी कधी नकळत त्याच्या हातून असं काही कर्म होतं की त्याला स्वतःलाही माहीत नसतं की अमुक कार्य त्याच्यासाठी पुण्य आहे की पाप आहे. म्हणूनच असं कोणतंही कार्य करू नये ज्यामुळे त्याला खूप त्रास भोगावा लागू शकतो. सर्पाने आपला स्वभाव बदलला, त्यामुळे त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. खूप चांगले बनून तुम्ही या जगामध्ये राहू शकत नाही, कारण तुम्ही जर का खूप चांगले बनलात तर लोक तुम्हाला त्रास देण्यासाठी तयार असतात. म्हणून जशास तसे राहण्यास माणसानं शिकलं पाहिजे. धन्यवाद.